नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. मुंबईचा 100% खरा असलेला हा नवीन सर्वे, या सर्वेनुसार धक्कादायक माहिती आली समोर. बृहन्मुंबई महानगरपालिकेवरती कुणाची येणार सत्ता, ठाकरे की भाजपा की एकनाथ शिंदे ठाकरेंचं स्वप्न धुळीस मिळवणार, यासह घेतलेला सर्वात मोठा न्यूज एजन्सीने हा आजचा जवळजवळ गेल्या 3 दिवसापूर्वीचा हा सर्वे संपूर्ण महाराष्ट्रासाठी खूप मोठा लाभदायक. बघूया कुणाला मिळतायत किती जागा. महाराष्ट्राच्या राजकारणातील सर्वात मोठी अपडेट. पहिला पक्ष येतोय तो म्हणजे अजित पवारांची राष्ट्रवादी. अजित पवारांची राष्ट्रवादी शरद पवारांना सोडून सध्या भाजपसोबत आहे. मात्र मुंबईतील अजित पवारांचा जो मुद्दा आहे तो मात्र दुरावल्याचं चित्र आहे. त्यामुळे अजित पवारांच्या राष्ट्रवादीला मुंबईत किती जागा मिळतात हे आता पाहण्यासारखं आहे. अजित पवारांच्या राष्ट्रवादीला मुंबईमध्ये फक्त आणि फक्त 3 जागा मिळतील अशी महत्त्वाची अपडेट सध्या मुंबईच्या ग्राउंड रिपोर्टवरून आपल्यापर्यंत पोहोचते. हा 100% खरा आहे. त्यानंतर पुढचा पक्ष येतोय तो म्हणजे शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी. शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला मुंबईमध्ये चांगला विजय मिळण्याची शक्यता आहे, कारण की सोबत ठाकरेंची शिवसेना आणि मनसे असल्याकारणाने पवारांना याचा फायदा होईल अशी शक्यता आहे. त्यामुळे पवारांनी केलेल्या गेल्या काही दिवसापासूनचं काम ते त्यांना खूप महत्त्वाचं वाटतंय आणि भावलंय, लोकांपर्यंत पोहोचलंय. त्यामुळे सरकारच्या हिताने तो निर्णय नसला तरी शरद पवारांनी केलेलं मुंबईतील प्रचंड मोठं काम हे आगामी काळात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवारांना किती जागा मिळवून देणार हे खूप महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळे शरद पवारांची राष्ट्रवादी मुंबईमध्ये जवळजवळ 5 ते 7 जागा जिंकेल. अजित पवारांपेक्षा 2 जागा जास्त शरद पवारांना इथे मुंबईमध्ये मिळताना दिसत आहेत. त्यामुळे हा शरद पवारांचा खूप मोठा विजय ठरू शकतोय. त्यानंतर पुढचा पक्ष येतो म्हणजे काँग्रेस. ज्या काँग्रेसने सध्या केंद्रात नरेंद्र मोदींना घायाळ करून ठेवले, नरेंद्र मोदींच्या संपूर्ण मंत्र्यांना त्यांनी ओट चोरीच्या मुद्द्यावरती संपूर्ण भारतात, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रचंड भाजपा बॅकफुटवर गेल्यास समजते. त्यामुळे मुंबई देखील काँग्रेसचा खूप मोठा जलवा पाहायला मिळणार आहे. राहुल गांधी यांच्यासह बडे नेते आता मराठवाडा दौरा देखील करणार आहेत. त्यापूर्वी मुंबईमध्ये काँग्रेसला चांगलं यश मिळताना दिसतंय. काँग्रेस देखील उद्धव ठाकरेंच्या बरोबरीने जर लढली तर काँग्रेसला यश मिळू शकते, अन्यथा काँग्रेसचा देखील खूप मोठा धोका इथे संभवतोय. मित्रांनो, काँग्रेसला मुंबईत किती मिळत आहेत जागा बघूया. घेतलेला महत्त्वाचा आढावा. काँग्रेसला मुंबईमध्ये 21 ते 26 जागांवरती महत्त्वाचा विजय मिळतोय. ही काँग्रेसची पहिल्यापासूनची रेंज आजही तेवढीच राहताना दिसते. त्यामुळे हा काँग्रेसचा राहुल गांधींचा विजय म्हणावा लागेल.
पुढचा पक्ष येतो म्हणजे मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातील सर्वात मोठी घडामोड असलेली एकनाथ शिंदे यांचा पक्ष. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला मुंबईत किती जागा मिळणार हा सर्वात मोठा महत्त्वाचा प्रश्न आज सर्वसामान्यांना पडला होता, महाराष्ट्राला पडला होता. उद्धव ठाकरेंची शिवसेना फोडल्याच्या नंतर एकनाथ शिंदे मुंबईमध्ये जवळजवळ 50च्या वर जागा घेतील असा विश्वास त्यांना वाटत होता. मात्र काही नगरसेवकांनी आता उद्धव ठाकरेंशी संपर्क साधून पुन्हा आम्ही उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश करतोय असं सांगितल्यानंतर आता मुंबईत मात्र शिंदेगटाची खूप मोठी दयनीय अवस्था होताना दिसते आहे. त्यांना मुंबईत किती मिळत आहेत जागा तो बघूया महत्वाचा रिपोर्ट. कारण की उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश करण्यासाठी अजून 30 नगरसेवक सध्या सरसावले आहेत. मुंबईमध्ये राज ठाकरे उद्धव ठाकरेंची युती यांना खूप महागात पडू शकते, त्यामुळे त्यांनी ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश करण्यात नाही. त्यामध्ये एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला 11 ते 16 जागा मिळू शकतात. दुहेरी अंक देखील मिळणं कठीण होतं की काय अशी चर्चा यांच्या पक्षा संदर्भात मुंबईमध्ये सुरू झाल्याचं दिसतंय. त्यानंतर पुढचा आणि महत्त्वाचा पक्ष येतोय तो म्हणजे भारतीय जनता पार्टी, जो पक्ष सध्या संपूर्ण भारतात सर्वात मोठा पक्ष आहे, जो स्वतःला विश्वगुरु समजतोय, ज्यांची महाराष्ट्रावरती आता सत्ता आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या आधिपत्याखाली येणाऱ्या मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका ते लढणार आहेत. त्या दृष्टीनं त्यांनी आपली कामं देखील सुरू केली आहेत. त्यामुळे या ठिकाणी आता भाजपला किती जागा मिळतील हा महत्त्वाचा मुद्दा आहे. भाजपने मुंबईत चांगलं काम केलं असेल तर नक्कीच भाजपला खूप मोठ्या जागा मिळतील. मात्र मुंबईला तोडण्यापासून ते मुंबईवरती हिंदी भाषिकांचं राज्य आणण्यापर्यंत भाजपाची मजल गेले का यावरून मराठी मतदार काय म्हणतोय ते देखील आपल्याला इथे बघावं लागेल. कारण की मुंबईतला मराठी बंधू हा कट्टर मराठी आहे, त्यामुळे भाजपचं हे राजकारण खपवून घेणार का हा देखील तेवढाच महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी असतोय. त्यामुळे भाजपला मुंबईमध्ये किती जागा मिळतील यावरच मुंबईचं संपूर्ण सत्ताकारण अवलंबून राहणार आहे. मुंबईत भाजपला 61 ते 67 जागा मिळतील हा महत्त्वाचा सर्वे बृहन्मुंबई महानगर म्हणजे भाजपला जवळजवळ 20 जागा कमी मिळताना दिसत आहेत. त्यानंतर पुढचा पक्ष येतोय तो म्हणजे राज ठाकरे यांची मनसे. मनसेने उद्धव ठाकरे यांच्या सोबत येणं हे मनसेसाठी अतिशय लाभदायक ठरण्यास सुरुवात झाली आहे. कारण की मनसेला गेल्या निवडणुकीमध्ये 7 नगरसेवक आले होते आणि आता उद्धव ठाकरेंच्या सोबत आल्यामुळे मुंबईत राज ठाकरेंना खूप मोठा फायदा होत असल्याचं यावरून तरी प्रथमदर्शनी जाणवत आहे. राज ठाकरेंना मुंबईमध्ये जवळजवळ 26 ते 21 जागांवरती मोठं यश मिळताना दिसतंय. हा राज ठाकरेंचा खूप मोठा विजय म्हणावा लागेल. राज ठाकरेंच्या मनसेला पहिल्यांदा एवढ्या जागा मिळताना दिसत आहेत.
त्यानंतर मित्रांनो, पुढचा आणि आपला सर्वात महत्त्वाचा पक्ष ज्याच्याकडे सबंध महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलंय ती म्हणजे उद्धव ठाकरे यांची शिवसेना. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने गेली 30 वर्षे मुंबईवरती सत्ताकारण केले, मुंबई सांभाळली आहे. मुंबईमध्ये मराठी माणूस टिकवून ठेवण्याचं काम उद्धव ठाकरेंनी केले. ते वारंवार सांगत असतात, मुंबईत कोण पाहिजे तर शिवसेना पाहिजे. कोणत्याही पक्षाचा जरी व्यक्ती उभा केला तरी तो म्हणतो मुंबईत उद्धव ठाकरेंची शिवसेना प्रमुखांची शिवसेना पाहिजे, जेणेकरून मुंबईतला मराठी माणूस कायम टिकून राहील. आणि आता राज ठाकरेंची उद्धव ठाकरेंची युती झाल्यामुळे मुंबईत उद्धव ठाकरेंना फायदा होणार का, हा देखील तेवढाच कळीचा मुद्दा होता. आता त्या मुद्द्याला धरून मुंबई महानगरपालिका दोन्ही बंधू एकत्र लढतायत, त्यामुळे इथे भाजपला फटका बसणार का, भाजपा इथे पराभूत होणार का, हा खूप मोठा मुद्दा होता. आता भाजपला जर 61 सदस्य जागा मिळतात तर मुंबईत शिवसेनेला उद्धव ठाकरेंना किती जागा मिळतात याकडे सबंध महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलं होतं. मित्रांनो, मग बघूया, उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाला मुंबईमध्ये जवळजवळ 78 ते 83 जागा मिळू शकतात. एवढी मोठी मजल सध्या उद्धव ठाकरेंची शिवसेना महाराष्ट्रामध्ये मारू शकते, कारण की एवढा मोठा मुंबईत कामाचा खूप मोठा आवाका ठाकरेंनी तयार केला आहे. त्यामुळे उद्धव ठाकरेंच्या हातात पुन्हा एकदा बीएमसी महानगरपालिका येणार हे आता सरळ सरळ दिसू लागलं आहे. उद्धव ठाकरे राज ठाकरे दोन्ही बंधूंच्या जागा एकत्र केल्या तर जवळजवळ 114ची जागा आसपास जात आहेत. त्यामुळे 1-2 जागा कमी पडतील, मात्र सत्ता मात्र पुन्हा एकदा ठाकरे बंधूंच्या हातात मुंबई महानगरपालिकेची राहील हे आता कुणी सांगायला पंडिताची गरज उरणार नाही, कारण की तशा प्रकारचा दोन्ही नेते अतिशय आक्रमकपणे मुंबई महानगरपालिका निवडणूक लढतील अशा प्रकारचा सध्या अंदाज वर्तवला जातोय. भाजपला देखील महागात पडतोय. एकनाथ शिंदेची शिवसेना प्रचंड प्रचंड टेन्शनमध्ये आहे, कारण की मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये जर आपला पराभव झाला तर मात्र राज्य आपल्याला झटकारेल अशी शक्यता आहे. त्यामुळे मित्रांनो, उद्धव ठाकरे राज ठाकरे बंधू मुंबईवरती भगवा फडकवतील अशी शक्यता आहे. धन्यवाद.